येथील श्री गजानन महाराज हँडिकॅप विद्यालय येथील जी संस्था आहे, या संस्थेमध्ये एकूण चाळीस विद्यार्थी, एकूण शंभर विद्यार्थ्यांची हे आहे. त्यापैकी आज सकाळी आपण सामान्य रुग्णालय शेगाव येथे एक पाच विद्यार्थी हे त्यांचे पोटदुखीचा त्रास, त्यांना उलट्या आणि संडास लागणे अशा कारणासाठी आमच्या रुग्णालयात दाखल झाले. त्यापैकी अनावधानानं आणि दुर्दैवानं एकाचा मृत्यू झालेला होता आणि बाकी चार लोकांवर ट्रीटमेंट सुरू आहे. सध्याचे बाकीचे जे रुग्ण आहेत ते चांगले आहेत, तसे काळजी करण्याची हरकत नाहीये, गरज पण नाही. आणि दुसरं जे आहे की बाकी आमची जी टीम आहे त्या टीमनी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक शेगावचे त्यांनी एक सर्व टीम डिप्लॉईड करून ज्या स्कूलमध्ये हा इन्सिडंट घडला आहे त्या ठिकाणी सर्व आरोग्यविषयक सुविधा पुरवलेल्या असून बाकी मुलांचं स्क्रीनिंग करण्यात आलेलं आहे. तर उर्वरित विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची सध्या तरी त्रास जाणवत नाहीये किंवा कुठल्याही विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीची तक्रार, आता मी स्वतः जाऊन आलो तर असे कुठलाही त्रास होतोय अशा पद्धतीने कोणी सांगितलेलं नाहीये. तरी सुद्धा पुढील दोन ते तीन तीन दिवसापर्यंत जोपर्यंत आपण जनरली अशा आजाराचं एक ठरवत असतो की दोन तीन दिवसापर्यंत असे सिम्पटम्स लागू राहतात, तोपर्यंत आरोग्याची टीम इथे काळजीस्तव आपण इथं ठेवत आहोत आणि त्यांच्याकडे औषध आणि इतर जे मेडिकल इक्विपमेंट आहेत ते आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. एक अँब्युलन्स सुद्धा आपण इथं उपलब्ध ठेवणार आहोत.
तर काही अशा त्रुटी आढळल्या का?
नाही, आता यात कसं असते की हे आमच्या सर्व जिल्हास्तरीय फूडची टीम असेल, पाणी नमुन्याची तपासण्यांची टीम असेल, ह्या सगळ्या टीम्स इथे येऊन आता पाहणी करतील, आवश्यक सॅम्पलिंग ते घेतील आणि ते तपासण्यासाठी पाठवले जाईल.
मी तुम्हाला
याला प्रायमरीली आता हे डिहायड्रेशन आणि याचा प्रकार आहे, तर त्याच्या जे लूज मोशन, उलट्या हे सुरू झालेल्या होत्या त्यानुसार प्राथमिक दर्शा तर त्यांनी दगावलेलं आहे असं निदर्शनास येत आहे. पोस्टमॉर्टम एक्झामिनेशन ही सुरू आहे, त्यामधून आपल्याला काही बाबी निदर्शनास येतील. तसेच बाकीचं जे काही फूड सॅम्पल, पाण्याचे नमुने आणि इतर जे स्वच्छतेच्या विषयीचे मानांकन असतात त्याबाबत इतर यंत्रणा सुद्धा आपलं लक्ष ठेवतील आणि त्याचा अहवाल आपल्याला निश्चितच देतील. ठीक तर माझ्यासोबत एक जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यालयाचे एडीएचओ साहेब आहेत, एपिडेमिओलॉजी ऑफिसर्स आहेत आणि आमचे जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक शेगाव येथील डॉक्टर अमोल नापणे सर आणि त्यांची संपूर्ण टीम. एक टोटल चौदा पेशंट आहेत,
आणि सिरियस किती आहेत त्याच्यावर?
त्यापैकी एक डेथ झालेला असून एक सिरियस आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
अकोला आणि इथं शेगावला किती आहेत पेशंट?
अकोल्याला रेफर केलेलं आहे. शेगावला दहा पेशंट.